वसमत परभणी राज्य महामार्गावर कुजलेला कचरा आहे आणि याकडेच प्रशासनानं मात्र दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. स्थानिकांनी यामुळे संताप व्यक्त केलाय. त्यामुळे वसमत परभणी राज्य महामार्गावर हा कुजलेला कचरा आहे आणि याच ठिकाणी आता आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
जे रेल्वे पूल आहे याच रेल्वे पुलावर शहरातली घाण या ठिकाणी टाकण्यात येत आहे, म्हणून परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास होत आहे. आपण पाहू शकता की हा जो रोड आहे या रोडवर जे आहे ते शहरातील जे काही कोंबड्याचे पका असतील, मेलेले कुत्रे असतील, अशा सर्व या ठिकाणी घाण टाकण्यात येत आहे आणि ये जा करणाऱ्या नागरिकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आता याच परिसरामध्ये असलेले काही नागरिक आहेत, अनेक या नागरिक त्रस्त झालेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की आपण सामाजिक कार्यकर्ता असताना मनसेच्या वतीनं अनेक वेळा निवेदन देखील दिलेले आहे, काय मागणी होती?
Jai Maharashtra. मी मनसे तालुका अध्यक्ष. आम्ही काही दिवसापूर्वी इथं रस्ता रोको केला होता. रस्ता रोकोच्या नंतर आम्ही नगरपालिकेमध्ये राडा पण केला, पण शिवला वारंवार सांगून पण हे कचरा उचलला जात नाही.
दादऱ्याच्या बाजूला कॉलनी आमची भाग्यनगर, इतका त्रास आहे की इथं आपल्या पख, मेडिकल, घाण, मेलेले कुत्रे, हर गोष्टी कुठे काही मेलेल्या इथं आणि दादऱ्यापाशी आणून टाकतात आणि इतका वास आहे की जेवायसुद्धा बसेल तरी वास येत आहे आणि समजा वारं सुटलं तरी वास येत आहे.
तर आम्हाला एवढा याचा त्रास व्हायला की यांना आम्हाला नगरपालिकेनं शासनानं आम्हाला ताबडतोब निर्णय द्यावा.
अनेक नागरिकांना देखील बिमारीचा सामना देखील करावा लागत आहे, म्हणून याच परिसरातील नागरिकांची मागणी एवढीच आहे की या ठिकाणचा कचरा जो आहे तो नगरपालिकेच्या वतीनं काढण्यात यावा, नाही तर तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन देखील करण्याचा इशारा या गावातील या परिसरातील नागरिकांनी दिलेला आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.